आपले सर्व नगरसेवकाचे जे उमेदवार आहेत ते निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांची निवड केली गेली आहे. काही उमेदवार अधिक चांगले होते, काही नगराध्यक्षासाठी देखील उमेदवार चांगले होते, परंतु एकालाच तिकीट द्यावी लागली. आणि दुर्भाग्यपूर्ण विरोधी पक्षाचे काही लोक हे सांगायला सुरुवात झाली आहे की निखिल चिदरवार हा डमी उमेदवार आहे म्हणून. मला खरं आश्चर्य वाटतं, ते जर डमी उमेदवार आहे तर मग मंत्री महोदयाला आपल्या धर्मपत्नीला उभं करायची काय गरज राहिली असती? त्यांनी कोणालाही उभं केलं असतं. आमच्या बरोबर युतीचा आम्ही प्रयत्न केला, शेवटपर्यंत युतीचा धर्म पाळलं. आरतीताई फुपाटे आणि मी सातत्याने त्यांच्याजवळ बसण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांना फोन लावला पहिले की आम्ही तुम्हाला भेटायला तुमच्या घरी येतो. त्यांनी सांगितलं की माझ्या घरी गर्दी आहे निलय भाऊ, मी तुम्हाला भेटायला येतो, असं मंत्री महोदय म्हणाले. आणि मग आम्ही शिवसेनेच्या बरोबर आरतीताई, मी, इंद्रनील आणि त्यांचे दोघं लोक, कामारकर साहेब, आम्ही एकत्र बसलो, प्रयत्न केला युतीसाठी. आणि आज ते सांगत फिरतात की मी मंत्री असून भाजपकडे गेलो. हे आणि काही मित्र त्याचं ॲडव्हान्टेज घेऊन ते सगळीकडे सांगायचा प्रयत्न करत आहेत की आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे म्हणून, आणि सातत्याने भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की एकीकडे टेंडर सिस्टमनी काम करणारं त्यांचं
केलं तर देवेंद्रजीचं, मोदीचं, माझं, नितीन गडकरींचं, निलय नाईकचं, आरतीताई फुपाटेचं यांचं भविष्य नाही आहे महादेवराव सुपारेचं. पण पुसद शहराला दिल्ली सरकार, मुंबई सरकारच्या योजना हे जे विरोधी पार्टीचे लोक आले तर बट्ट्याबोळ केल्याशिवाय राहणार नाही. पुसदसाठी आमचं सरकार काम करेल, पण या ठिकाणी निलेश निवडून आले, या ठिकाणी आपले चिद्दरवार निवडून आले तर मोदीजीच्या, देवेंद्रजीच्या सरकारच्या संपूर्ण योजना जशाच्या तशा पुसदच्या समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवेल. आणि जर एक चुकीची बटन दबले तर वांग्याचं तेल वड्यावर, वड्याचं तेल वांग्यावर, योजनाचा बट्ट्याबोळ केल्याशिवाय राहणार नाही आणि पुसद शहराचा सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला शहराचा सत्यानाश करायचा आहे का? का मोदी यांनी काय म्हटलं होतं? मोदी यांनी काय म्हटलं होतं? एक है तो एकावन्न टक्केची लढाई लढायची आणि एकावन्न टक्केची लढाई लढायची असेल तर एक एक मत महत्वाचं आहे.
आज बघा, आपल्या सरकारने ज्या महत्वाच्या तीन बाबी सांगितल्या होत्या, महाराष्ट्रात जर आपलं सरकार आलं तर आपण आपल्या लाडक्या बहिणींच्या अडीच कोटी लाडक्या बहिणींना आपल्या सरकारला बत्तीस हजार कोटी खर्च येतो. आपल्या सरकारने ठरवलं पुढचे पाच वर्ष आमच्या लाडक्या बहिणीची योजना सुरू ठेवू आणि पुढच्या काळात योजनेला मजबूत करू. आपलं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार पुढचे पाच वर्ष आपली योजना सुरू ठेवेल आणि मजबूत करेल. आपल्या सरकारने ठरवलं या राज्यातल्या शेतकऱ्याच्या शेतातला जो पंप आहे त्या पंपाला मोफत वीज द्यायची. सत्ता नाही, कमळावरच आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पुसदची गॅरंटी घ्यायला मी आलो. देवेंद्रजींनी मला पाठवलं, मला सांगितलंय की आज मत मागायला जा, नगराध्यक्षाचे मत मागायला जा, आणि नगराध्यक्ष निवडून आल्यावर मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरून मुख्यमंत्र्याकडनं वाटेल तेवढा पैसा पुसदला नेऊन देण्याची जबाबदारी सुद्धा माझ्यावर दिली आहे. निलय नाईक माझ्यासोबत आहे, आरतीताई आहेत, सुपारेजी आहेत, या ठिकाणी व्यासपीठावर अनेक नेते आहेत. त्यामुळं माझी विनंती आहे, मी ज्या विषयाकरता आलो आहे त्या विषयाला आपण सर्वांनी आजपासनं ययातीजी आता काळजी करू नका. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपलं सरकार राहणार आहे आणि आपलं सरकार जोरात बोला ना अजून. पुसदचा विकास कोण करणार आहे? कोण करणार आहे? मग कशाची गरज आहे आता? माझी बोलायची गरज आहे का पुढं? गरज आहे का पुढं बोलायची माझी? त्यामुळे संकल्प करा, हात वर करून संकल्प करा विकासाचा, हात वर करून संकल्प करा विजयाचा. सर्वांनी आजपासून विचार करा.